रघुनाथराव ऑफिसवरून थकून घरी आले. आल्या आल्या बायकोवर सुनीताताईंवर ओरडत ताट आपटत म्हणाले, हे काय आहे? माणूस ऑफिसवरून थकून घरी आले आणि हे काय तू ताटात चपाती आणि मेथीची भाजी वाढली आहेस? किती वेळा सांगितलं आहे तुला की मला गरमागरम जेवायला तूप भात खायला आवडत आहे आणि तू रोजच थंड जेवण आणून माझ्या ताटात ठेवत असतेस. नवऱ्याचा ओरडा ऐकून सुनीताताई घाबरून गेल्या. लग्नानंतर एवढ्या वर्षात कितीतरी वेळा त्यांच्या नवऱ्याने त्यांनी बनवलेल्या जेवणाचा अपमान केला होता. तरी पण प्रत्येक वेळी नवऱ्याचा ओरडा ऐकून त्या घाबरून जात होत्या आणि त्यांचे हातपाय गार पडत असायचे. त्या घाबरत थरथर आवाजात म्हणाल्या, अहो आज ताई रात्री घरी येणार आहेत म्हणून मी लवकर जेवण बनवून ठेवलं होतं. ताईच म्हणाल्या होत्या की जेवण बनवून तयार ठेव. तुमच्यासाठी मी गरम भाताचा कुकर लावतच होते की तेवढ्यात तुम्ही आलात आणि आल्या आल्या जेवण मागायला लागलात. मी तुम्हाला सांगितलं होतं की अजून जेवण बनवून तयार झालं नाही, तरी पण तुम्हीच म्हणाला की मला भूक खूप लागली आहे, जे तयार असेल ते वाढ. त्यामुळे जे बनवलं होतं ते जेवण मी वाढून ताटात आणलं होतं. गरम डाळ भाताचं कुकर मी लावायला निघालेच होते. रघुनाथराव रागात म्हणाले, कारण सांगायला कोणी तुझ्याकडून शिकावं? अगं अडाणी गावंढळ आहेस तू. तुला सगळ्यात अगोदर नवऱ्याच्या आवडीनिवडी जपायला पाहिजेत. एकतर तुला कुठे बाहेर चार लोकात घेऊन जाऊ पण शकत नाही. तू बाहेर घेऊन जाण्याच्या लायकीची पण नाहीस. प्रत्येक ठिकाणी मला लाजेने मान खाली घालायला लावतेस. तुला नाही इंग्रजी बोलता येतं, नाही नीटनेटकं राहता येतं. घरातली कामं पण नीट करता येत नाहीत. कुठलंच काम तू व्यवस्थित करू शकत नाहीस. फक्त कारण सांगायला पुढे आहेस तू. सगळा मूड घालवला आहेस तू माझा. मी बाहेर जेवायला जात आहे, बाहेरचं हॉटेलमध्ये जेवण करून येईन, असं म्हणत रागात पाय आपटत ते घरातून निघून गेले. पडद्याच्या मागे लपून बसले त्यांची दोन मुलं अरुण आणि मेघा आईबाबांचं सगळं बोलणं ऐकत होते. सुनीताताई खाली फरशीवर पडलेल्या अन्नाला नमस्कार करून डोळे पुसत फरशीवर पडलेले अन्न उचलत विचार करायला लागल्या की माझ्या नशिबातच असा नवरा का आहे? तेवढ्यात तिची सासू बाथरूममधून बाहेर आली आणि म्हणाली, काय झालं सुनबाई? रघुनाथसोबत परत भांडण झालं वाटतं. सुनीताताई डोळे पुसत म्हणाल्या, आई भांडण तर तिथं होतं जिथे दोघेही एकमेकांशी भांडत असतात, पण इथे तर ते एकटेच रागात भांडत असतात. या गोष्टीमुळे तिची सासू पण वैतागली होती. त्यांनी त्यांच्या मुलाला रघुनाथला कितीतरी वेळा समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता की घरातलं वातावरण असं भांडण करून खराब करत जाऊ नकोस, पण काय माहीत रघुनाथला कुठल्या गोष्टीचा एवढा अहंकार होता की ते सारखे त्यांच्या बायकोला कमी दाखवायचा प्रयत्न करत होते.
त्यांना त्यांच्या बायकोची काहीच किंमत नव्हती. ते त्यांच्या राहणीमानापासून ते त्यांच्या बोलण्यावर पण त्यांना सारखे टाकून बोलत असायचे. त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या आवडीच्या मुलीशी लग्न केलं होतं, पण हळूहळू ते आयुष्यात पुढे गेले. कंपनीत छोट्या पदावरून त्याच कंपनीचे मॅनेजर बनले होते. आता त्यांना त्यांची बायको त्यांच्या लायकीची वाटत नव्हती. त्यांना असं वाटत होतं की त्यांनी लग्न करायला खूप घाई केली आहे, नाहीतर त्यांना आजकालच्या जमान्यातील शिकलेली मॉडर्न मुलगी मिळाली असती. इकडे सुनीताताई त्यांना जमेल ते प्रयत्न करत होत्या नवऱ्याला खुश ठेवण्यासाठी, पण रघुनाथराव त्यांना अडाणी गावंढळ पदवी देऊन मोकळे झाले होते. त्यामुळे त्यांच्या बायकोने त्यांना खुश ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते त्यांच्या अहंकारापुढे त्यांनी केलेल्या प्रयत्नांना पायदळी तुडवत असायचे. असेच हळूहळू दिवस पुढे सरकत गेले. आता तर त्यांची सासू पण या जगात राहिली नाही. रघुनाथराव त्यांच्या बायकोला पायातल्या चप्पलपेक्षा जास्त किंमत देत नव्हते. एवढी वर्ष सुनीताताई फक्त अपमान सहन करत होत्या. असं पण नव्हतं की सुनीताताईंनी त्यांच्या या नात्यातून मोकळे होण्याचा प्रयत्न केला नव्हता, पण त्यांच्या आईवडिलांनी कधीच त्यांची साथ दिली नाही आणि आता तर ते लोक पण या जगात नव्हते. त्यामुळे सुनीताताई मन मारून हे आयुष्य जगत होत्या. त्या या घरात फक्त त्यांच्या मुलांसाठी सगळा त्रास सहन करून राहत होत्या, म्हणजे मुलांच्या भविष्याबरोबर काही चुकीचं घडणार नाही. त्या जास्त शिकलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्यांना भीती वाटत होती की जर त्यांनी त्यांच्या नवऱ्याला सोडलं तर त्या त्यांच्या मुलांची एकट्या कशा सांभाळ करतील. त्यामुळे त्यांनी त्यांच्या आयुष्यातली महत्त्वाची वर्षे या घरासाठी घालवली. आता तर त्यांची मुलं पण मोठी झाली होती, शिकून नोकरीला लागली होती. एक दिवस रघुनाथराव रात्री कामावरून घरी आले आणि आल्या आल्या रागात बायकोला ओरडत म्हणाले, आज तू माझे कपडे लवकर का धुतले नाहीस? ते ओले आहेत. उद्या सकाळी मला ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला ते कपडे उद्या घालायचे आहेत. तू एवढी अडाणी आणि गावंढळ आहेस की तुला एक काम पण नीट करता येत नाही. असं म्हणत रागात आज त्यांनी त्यांच्या बायकोवर हात उचलला. सुनीताताई नवऱ्याने हात उचलल्यामुळे तळमळून उठल्या. आज त्या या वयात होत्या की त्या स्वतः सासू बनण्याच्या तयारीत होत्या आणि इथे त्यांच्या नवऱ्याला त्यांच्यावर अत्याचार करण्यात मजा येत होती. तेवढ्यात त्यांचा मोठा मुलगा अरुण येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही आमच्या अडाणी गावंढळ आईला घटस्फोट देऊन टाका. तिला ना चांगले कपडे घालायची अक्कल आहे आणि नाही तिला इंग्रजी नीट बोलता येतं. तिला तर फक्त जेवणच बनवता येतं. तिचं ते काम तर घरातली कामवाली बाई पण करेल. कामवाली बाईचा पगार देण्याएवढं तर आपण कमवतच आहोत.
त्यांची मुलगी मेघा पण म्हणाली, हो बाबा, तुम्ही तर एवढी वर्ष आईला झेलत आला आहात, तुम्ही तिला घटस्फोट का देत नाही? मुलांचं बोलणं ऐकून सुनीताताई आश्चर्यचकित झाल्या की ज्या मुलांसाठी त्या एवढी वर्ष नवऱ्याचा तिरस्कार सहन करत राहिल्या ती मुलं आज कमवायला लागली आहेत. म्हणून तर ते लोक त्यांना त्यांच्या आयुष्यातून कायमचं काढून टाकायला बघत आहेत. त्यांच्या डोळ्यातून झरझर पाणी यायला लागलं. त्या तुटलेल्या मनाने त्यांच्या खोलीत निघून गेल्या. इकडे रघुनाथराव मुलांचे हात हातात घेत म्हणाले, अरे वा मुलांनो, तुम्ही तर माझ्या मनातली गोष्ट बोलला आहात. अरे मला तर कधीपासून तिच्याकडून सुटका करून घ्यायची होती, पण मी तुमचा विचार करून गप्प बसत होतो की तुम्ही माझ्याबद्दल काय विचार कराल. आता तर लवकरात लवकर मी तिला घटस्फोट देऊन टाकतो. मग आपण सगळे मिळून मिसळून आनंदात एकत्र राहूया. अशा गावंढळ बायकोसोबत मला आता अजून राहायचं नाही. तुम्ही लोक माझ्या म्हातारपणाचे काटे आहात, माझा आधार आहात, असं म्हणत ते त्यांच्या खोलीत निघून गेले. ते गेल्यानंतर अरुण आणि मेघा पळत आईच्या खोलीत गेले. त्यांनी बघितलं तर त्यांच्या आईचे डोळे पाण्याने भरले होते. त्या हुंदके देऊन रडत होत्या. मुलांना समोर बघून त्रासात तडफडत त्यांनी त्यांचा चेहरा दुसरीकडे फिरवला. त्यांना त्यांच्या मुलांच्या नजरेला नजर पण द्यायची अजिबात इच्छा नव्हती, कारण त्यांना त्यांच्या मुलांकडून अशी अपेक्षा नव्हती की त्यांची मुलं त्यांच्यासोबत असं चुकीचं वागतील. आज त्यांना त्यांचं सगळं आयुष्य निरर्थक वाटत होतं. अरुण जाऊन आईच्या पायात बसला तर मेघाने आईला घट्ट मिठी मारली. सुनीताताई भरल्या आवाजात म्हणाल्या, तुम्ही मुलं तुमच्या अडाणी गावंढळ आईकडे काय घ्यायला आला आहात? तुम्हाला तर असं वाटत आहे ना की तुमच्या बाबांनी तुमच्या अडाणी आईला घटस्फोट द्यावा, मग तुम्ही लोक माझ्याजवळ काय करायला आला आहात? आईचं बोलणं ऐकून अरुण तडफडून उठला आणि म्हणाला, आई, लहानपणापासून आम्ही बघत आलो आहोत की बाबा तुला कसा सारखा सारखा अपमान करत असतात. मेघा म्हणाली, हो आई, तू का असले तिरस्काराने भरलेले आयुष्य जगत आहेस? बाबा तुझ्या प्रत्येक कामात चूक काढत असतात, तुला वाईट बोलतात, शिव्या देतात. तुला पण माहीत आहे ना की त्यांचं त्यांच्याच ऑफिसमधल्या बाईसोबत अफेअर चालू आहे? तरी पण एवढं सगळं माहीत असून पण तू त्यांच्यासोबत का राहत आहेस? अशी तुझी कुठली मजबुरी होती की तू हे सगळं सहन करत होतीस? सुनीताताई मान खाली घालून सगळं ऐकत होत्या. मेघा म्हणाली, आई, आम्हाला माहीत आहे की आमच्यामुळे तू कधीच मोठं पाऊल उचललं नाहीस. तुझी साथ देणारं पण कोणीच नव्हतं. पण आता आम्ही दोघं मोठे झालो आहोत आई. पगार पण चांगला मिळत आहे. आम्ही आमच्या आईसाठी चांगलं काहीतरी करू शकतो. सुनीताताई हैराण होऊन मुलांचं बोलणं ऐकत होत्या. अरुण त्याच्या आईचे डोळे पुसत म्हणाला, हो आई, आम्ही मनाशी पक्कं ठरवलं आहे की तू बाबांना घटस्फोट देणार आहेस आणि घटस्फोट घेतल्यावर आम्ही पण तुझ्यासोबतच हे घर सोडणार आहोत.
आम्ही तुझ्यासाठी एक नवीन घर विकत घेणार आहोत. तिथे तू पूर्ण सन्मानाने, ताटमानाने त्या घराची मालकीण बनून राहणार आहेस. आम्हाला बाबांशी कुठल्याही प्रकारचं नातं ठेवायचं नाही. सुनीताताईंना विश्वासच बसत नव्हता की त्यांना या गुदमरलेल्या आयुष्यातून कधी सुटका पण मिळू शकते. आज त्यांना त्यांनी केलेल्या एवढ्या वर्षाच्या तपस्येचं फळ मिळताना दिसत होतं. त्यांनी लगेच त्यांच्या मुलाला आणि मुलीला घट्ट मिठी मारली. इकडे रघुनाथराव खूप आनंदात होते की त्यांना त्यांच्या अडाणी बायकोपासून कायमची सुटका मिळणार होती. आता तर त्यांचे आईवडील पण या जगात नव्हते, त्यामुळे त्यांच्यावर कुठलाही दबाव नव्हता, नाही कुणाची भीती होती. त्यांना असं वाटत होतं की बायकोला घटस्फोट देऊन कायमची घरातून हाकलून देईन आणि त्यांच्या सुंदर सेक्रेटरीसोबत लग्न करून सगळं आयुष्य आरामात आणि आनंदात घालवणार. रघुनाथरावांनी या गोष्टीची जरा पण कल्पना केली नव्हती की त्यांची मुलं त्यांच्यासोबत नसून त्यांच्या बायकोसोबत प्रामाणिक आहेत. ते त्यांच्या अहंकारात मग्न होते. इकडे सुनीताताईंची मुलं त्यांच्यासोबत होती, त्यामुळे त्या पण आता परिस्थितीसोबत लढायला तयार होत्या. त्यांना त्यांच्या आयुष्यात जगण्याची नवीन आशा मिळाली होती. आता त्यांना पण अशा माणसासोबत राहायचं नव्हतं ज्याने आयुष्यातील त्यांना कधीच सुखाने आनंदात जगू दिलं नाही. दोघांच्या अनुमतीने 6 महिन्याच्या आतच त्यांच्या दोघांचा घटस्फोट झाला. या काळातच अरुणने एका चांगल्या सोसायटीमध्ये एक बंगला खरेदी केला होता. आईचा घटस्फोट झाल्यानंतर ते दोघेही त्यांच्या आईसोबत त्या घरातून निघून गेले. रघुनाथरावांना सुरुवातीला खूप मोठा झटका लागला की त्यांची मुलं त्यांना सोडून कशी काय जाऊ शकतात. त्यांनी मुलांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की माझ्याजवळ कुठल्याही गोष्टीची कसलीच कमतरता नाही, मग तुम्ही लोक मला सोडून का जात आहात? पण मुलं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. त्यामुळे त्यांना या गोष्टीचा धक्का लागला. पण हळूहळू त्यांनी स्वतःला समजावलं की ते आता कुणाचीही पर्वा करणार नाहीत आणि त्यांच्या सेक्रेटरीसोबत लग्न करून नवीन आयुष्याची सुरुवात करणार आहेत. एक दिवस ऑफिसमध्ये त्यांची सेक्रेटरी आली आणि त्यांच्याकडे तिच्या लग्नाची पत्रिका देत म्हणाली, सर, माझं लग्न ठरलं आहे. हे ऐकून ते रागात फणफणत म्हणाले, काय, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? तू तर माझ्यावर प्रेम करत होतीस ना? ते ऐकून ती हसत म्हणाली, सर, थोडंसं हसून बोलणं, फिरायला जाणं, टाइमपास करणं ही वेगळी गोष्ट असते, पण लग्न मी तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसासोबत थोडीच करणार आहे. अहो, माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळी माझ्याबद्दल काय विचार करतील? तुमच्या आणि माझी जोडी कुठल्या तरी बाजूने योग्य दिसत आहे का? असं म्हणत ती त्यांची चेष्टा करून तिथून निघून गेली. रघुनाथराव स्वतःच्याच डोक्यावर हात मारत विचार करत म्हणाले की हे त्यांच्यासोबत काय चालले आहे.
आता त्यांच्यात एवढी हिंमत उरली नव्हती की ते एक नवीन नातं सुरू करतील. त्यांच्या आयुष्यातली अनमोल नाती त्यांना सोडून कायमची त्यांच्यापासून लांब गेली होती. आता ते त्यांच्या घरात एकटे तडफडत राहत होते. त्यांचं मन एवढं तुटलं होतं की बाहेरच्या दुसऱ्या कामात त्यांचं मन लागत नव्हतं. हळूहळू ते डिप्रेशनमध्ये गेले. ते खोलीत बसून एकटे रडत असायचे. अशा वेळी त्यांना त्यांच्या बायकोची आठवण येत होती आणि त्यांना त्यांनी केलेल्या चुकांची जाणीव होत होती. त्यांना कळालं होतं की त्यांची बायकोचं त्यांच्यावर किती प्रेम करत होती, त्यांची किती काळजी घेत होती. पण त्यांनी प्रत्येक वेळी त्यांचा अपमान केला, तिरस्कार केला. बहुतेक आज आयुष्य त्यांनी केलेल्या सगळ्या चुकांचा बदला घेत होतं. शेवटी त्यांना राहवलं नाही. मग ते त्यांच्या मुलाच्या ऑफिसमध्ये त्याला भेटायला गेले. त्याची माफी मागत म्हणाले की तुम्ही लोक घरी परत या, मी तुमच्या आईची पण माफी मागेन. मला तुमच्याशिवाय त्या घरात करमत नाही. अरुण कडवटपणाने म्हणाला, जा बाबा, तुम्ही तुमच्या त्या सेक्रेटरीसोबत तुमच्या घरी राहा. आता आईला कशासाठी शोधत आहात तुम्ही? मुलाचं बोलणं ऐकून कुणीतरी रघुनाथरावांच्या काळजावर शेकडो सुया टोचल्यासारख्या झाल्या. त्यांनी लाजेने मान खाली घातली आणि काही न बोलता घरी परत आले. आज त्यांचं मन खूप तुटलं होतं. आज त्यांना कळालं होतं की बहुतेक मुलांनी पण त्यांचं खरं रूप बघितलं होतं. त्यामुळेच तर त्यांनी त्यांच्या आईची बाजू घेतली होती. एकटे बसून ते रडत होते. आज त्यांचे डोळे पुसायला पण त्यांचं आपलं असं कोणीच नव्हतं. बहुतेक हेच त्यांचं नशीब होतं. आज त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव झाल्यानंतर ते एकटे पडले होते, रडत होते. म्हणून वेळ राहताच आपल्या चुका सुधारायला पाहिजेत, नाहीतर अशी अवस्था होईल, असं आयुष्यभर एकटे राहायला लागेल.